मुख्यमंत्र्यांच्या नागपुरामध्ये गुंडगिरी शिगेला पोहोचली असून या गुंडांना पोलिसांचा धाक येवा नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शहरातल्या टिमकी वस्तीमध्ये किरकोळ कारणावरून दोन भावांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या धाकटा भाऊ दर्शील निमजेचा मृत्यू झाला तर त्याचा मोठा भाऊ मिथुन निमजे गंभीर जखमी झालाय. निमजे कुटुंबियांच्या जवळच बारापात्रे कुटुंबीय सुद्धा राहतात. अवैध दारूचा व्यवसाय करणारे हे बारापात्रे भावंड नेहमीच या परिसरात लोकांना दमदाटी करायचे, महिलांची छेड काढायचे. काल संध्याकाळी सुद्धा अश्विन बारापात्रेचा मिथुनसोबत काही वाद झाला होता. गुंड प्रवृत्तीच्या अश्विननं मग इतर तीन भावांना बोलावून घेतलं आणि मिथुनवर त्यांनी हल्ला केला. हातामध्ये धारदार शस्त्र होती. त्याला वाचवायला आलेल्या दर्शीलवर सुद्धा जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि याच्यात दर्शीलचा मृत्यू झालाय. तर मिथुनची अजूनही मृत्यूशी झुंज चालू आहे. या प्रकरणी पोलिसांनी चारही आरोपींना अटक केली असली तरी वाढत्या गुन्हेगारीला आळा घालणार तरी कसा हा प्रश्न उरतोच.
गुप्ती आणि दगडाने मारहाण झालेली दोघा भावांना. त्यामुळे त्यानंतर दोघांना उपचारासाठी तिथील वस्तीतील रहिवाशांनी मे हॉस्पिटल येथे नेले असता दर्शन निमजे हा मरण पावला उपचारादरम्यान आणि मिथुन आता त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मिथुन निमजेच्या रिपोर्टवर आपण कलम 302 307 भादवीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि चारही आरोपींना अटक केलेली आहे. पुढील तपास सुरू.